Good morning, कसे आहात सगळे? रेडिओ MPsc गुरु ऐकताय ना? Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum Academy तुम्हा सर्वांचं स्वागत. मी प्रिया घेऊन आले आहे तुमच्यासाठी एक सुंदर विचार. चला तर मग ऐकूया. कोणाच्याही सावलीखाली उभे राहिल्यावर स्वतःची सावली कधीच निर्माण होत नाही. स्वतःची सावली निर्माण करण्यासाठी स्वतः उन्हात उभे राहावे लागते. मित्रांनो, आज आहे चार फेब्रुवारी. आजच्या दिवशी घडलेल्या घटनांचा आढावा आपण आपल्या दिनविशेष या सत्रात घेत असतो. चला तर मग ऐकूया. दोन हजार चार साली मार्क झुकेरबर्गने फेसबुकची स्थापना केली. आजच्याच दिवशी दोन हजार तीन मध्ये युगोस्लोव्हियाचे सर्बिया अँड मॉन्टेनिग्रो असे नामकरण करण्यात आले आणि नवी राज्यघटना अस्तित्वात आली. एकोणीसशे एकसष्ट मध्ये आंतरराष्ट्रीय कीर्तीचे निष्णात डॉक्टर आणि आधुनिक बंगालचे शिल्पकार डॉक्टर बिधनचंद्र रॉय यांना भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान करण्यात आला. एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये श्रीलंका देशाला स्वातंत्र्य मिळाले. सतराशे एकोणनव्वद मध्ये अमेरिकेचे पहिले राष्ट्राध्यक्ष म्हणून जॉर्ज वॉशिंग्टन यांनी एकमताने नेमणूक करण्यात आली. सोळाशे सत्तर मध्ये आजच्याच दिवशी ज्याच्या मृत्यूमुळे शिवाजी महाराजांनी गड आला पण सिंह गेला असे उद्गार काढले, त्या तानाजी मालुसरे यांचा सिंहगडावर मृत्यू झाला. एकोणीसशे सतरा मध्ये जनरल हया खान यांचा जन्म झाला. ते पाकिस्तानचे तिसरे राष्ट्राध्यक्ष होते. त्यांचा मृत्यू दहा ऑगस्ट एकोणीसशे ऐंशी रोजी झाला. एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये उर्मिला मातोंडकर यांचा जन्म झाला. त्या चित्रपट अभिनेत्री आहेत. अठराशे त्र्याण्णव मध्ये आजच्याच दिवशी चिंतामण गणेश कर्वे यांचा जन्म झाला. ते मराठी कोशकार व लेखक, महाराष्ट्र शब्दकोश, महाराष्ट्र वाक्य संप्रदाय कोश, शास्त्रीय परिभाषा कोश यांचे संपादक होते. आजच्याच दिवशी एकोणीसशे दोन मध्ये चार्ल्स ऑगस्टस लिंडबर्ग यांचा जन्म झाला. ते धाडसी अमेरिकन वैज्ञानिक होते. एकोणीसशे सत्तावीस मध्ये त्यांनी पॅरिस ते न्यूयॉर्क या पाच हजार आठशे किलोमीटरच्या विनाथांबा विमान उड्डाण स्पर्धेत भाग घेऊन साडे तेहतीस तासात ती स्पर्धा जिंकली होती. वैमानिकी जीवनाच्या अनुभवांवरील त्यांच्या the spirit of Saint Louis या पुस्तकास पुलित्झर पुरस्कार मिळाला. त्यांचा मृत्यू सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी झाला. दोन हजार एक मध्ये पंकज रॉय यांचा मृत्यू झाला. ते क्रिकेटपटू, पद्मश्री पुरस्काराने सन्मानित होते. त्यांचा जन्म एकतीस मे एकोणीसशे अठ्ठावीस रोजी झाला. एकोणीसशे अडोतीस मध्ये पंडित बिरजू महाराज यांचा जन्म झाला. ते लखनौ घराण्याचे कथ्थक नर्तक व गुरु होते. अठराशे चौऱ्याण्णव मध्ये ॲडॉल्फ रॉक्स यांचा मृत्यू झाला. ते सॅक्सोफोन या वाद्याचे जनक होते. त्यांचा जन्म सहा नोव्हेंबर अठराशे चौदा रोजी झाला. एकोणीसशे छत्तीस मध्ये कृत्रिमरित्या तयार करण्यात आलेले रेडियम हे पहिले किरणोत्सारी मूलद्रव्य बनले.
आजच्याच दिवशी एकोणीसशे बावीसमध्ये स्वरभास्कर पंडित भीमसेन जोशी यांचा जन्म झाला. ते शास्त्रीय गायक होते. त्यांचा मृत्यू चोवीस जानेवारी दोन हजार अकरा रोजी झाला. एकोणीसशे बावीसमध्ये चौरी चौरा येथे झालेल्या हिंसक आंदोलनानंतर महात्मा गांधींनी तीन दिवस उपोषण करून असहकार आंदोलन मागे घेतले. दोन हजार दोनमध्ये भगवान आबाजी पालव उर्फ मास्टर भगवान यांचा मृत्यू झाला. ते चित्रपट अभिनेते व दिग्दर्शक होते. त्यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे तेरा रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये चलो दिल्लीचा नारा देत आझाद हिंद सेनेचे सेनेने दिल्लीकडे कूच केली. एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये सत्येंद्रनाथ बोस यांचा मृत्यू झाला. ते भारतीय भौतिक शास्त्रज्ञ होते. त्यांचा जन्म एक जानेवारी अठराशे चौऱ्याण्णव रोजी झाला. तर मित्रांनो, हे होते आजचे दिनविशेष हे सत्र. हे सत्र तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.